वर्षा सरकारी बंगल्याबाबत आता संजय राऊतांनी नवा दावा केलाय. कामाख्याहून आणलेली रेड्याची शिंग वर्षा बंगल्यावर पुरली असून ती शिंग मंतरलेली असल्यामुळे मुख्यमंत्री वर्षावर जायला घाबरत असल्याचा दावा करत संजय राऊतांनी खळबळ उडवून दिली आहे. त्यांच्या या दाव्याची भाजपनं मात्र खिल्ली उडवली आहे.
आणि मी असं ऐकलंय, मुख्यमंत्री असं म्हणतात, राहायला गेलो तरी तिथे मी झोपायला जाणार नाही. म्हणजे काय प्रकार आहे की कामाख्या मंदिरात जे काय रेडे कटिंग झालं तिथून काही मंत्रलेली शिंग आणली म्हणजे काही लोक आणि ती तिकडे पुरली आहे की मुख्यमंत्रीपद कोणाकडे टिकू नये दुसऱ्या माणसाकडे, आम्ही सगळे असं तिकडला जो कर्मचारी वर्ग त्यांनी ते सांगतायत.
हा संजय राऊत जादू टोण्यावर बोलतो. काय म्हणजे मला आश्चर्य वाटतं, असा माणूस म्हणजे नकाशावरच नसेल जगाच्या, एवढा निगेटिव्ह आणि एवढा फालतू बोलणारा माणूस.
मुख्यमंत्री आहे तो वर्षा बंगल्यावरच राहायला जातो. आता देवेंद्र फडणवीस का गेले नाही वर्षा बंगल्यावर, त्याच्याबद्दल संजय राऊत यांना माहिती असेल, त्याच्यामुळे ते बोलले.
तर ठीक आहे, मी काय सांगू शकत नाही. कुठे काढले ते काढा काढा म्हणा बाहेर. आणि जर कोणी काढले असतील तर शिंदे स्वतः काढू शकत नाही, ते काढायला 10-20 माणसं लागत असतील, कुणीतरी बाहेर बोललं असतो बाबा. बरं ठीक आहे, आता मला काय माहिती नाही.